या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. सोलापूरवरून पुण्याकडे भरधाव वेगाने जाणारी कार क्रमांक MH 12 XQ 8753 अचानक पुढील टायर फुटल्याने अनियंत्रित झाली आणि बंगळुरूहून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालकाच्या शेजारी बसलेल्या रत्ना राजेंद्र परमानी, वय 65, राहणार पुणे, या महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तर अन्य 4 प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णवाहिकेद्वारे डॉक्टर प्रदीप पाटील आणि चालक सिद्धेश्वर राऊत यांनी तात्काळ सोलापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी PSI Umesh Pawar आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या साहाय्याने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून प्राथमिक माहिती वरवडे टोल प्लाझा गस्ती पथक प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे.